ओमकार शीत माऊली ग्रुप घुलेनगर, 7 होती मायागा प्रसन्न उमरे आणि 8 वरती पहिलवान राहुल मोरे बावऱ्या फॅन्स क्लब आंबलेवाडी. हा गाडी क्रमांक 24 सोडायचा आहे.
गट क्रमांक 12 विजय बैलगाडी मालक स्टेज पशिया.
सुटला.
गट क्रमांक 12 विजय
24 सुटला. गाडी क्रमांक 24 सुटला आणि 24 मध्ये लढत चालू आहे. त्यातला एक जण पुढे येऊन त्यांनी गिडकी घेतली. आता लढत चालू आहे. पर्याल पुऱ्या मापाचा साज पळतोय. शेवटच्या क्षणी दोन मोठ्या उड्या घेतला आणि निकाल घेतला. गाडी क्रमांक 24 चा निकाल आहे. आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री गणेश तांबे सातेवाडी गणेश फौजी वाकेश्वर या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. घ्या मागा 25 लावून घ्या. एकला कैलास वाशी महाराज केसरी दुर्गा फॅन्स क्लब अभयचीवाडी, 2ला राजीव प्रसन्न मलवडी, 3ला जानवन प्रसन्न परवान स्वराज मगर वांजोळी, 4 आई चौडेश्वर प्रसन्न.